मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आम्ही सुरेश भट यांच्या अप्रतिम कवितेचा अर्थ आणि अनुभव तुमच्या पुढे सादर करणार आहोत. सुरेश भट हे मराठी साहित्यिक विश्वातील एक महान कवी आहेत आणि त्यांची कविता हृदयाला स्पर्श करणारी आहे. सुरुवातीला पाहूया त्यांची कविता. जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो, जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो, दे तुझी आकाश गंगा बोल मी केव्हा म्हणालो, दे तुझी आकाश गंगा बोल मी केव्हा म्हणालो. घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या लोकांनी, घेतला काढून खांदा ओळखीच्या लोकांनी. जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो, जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो, दे तुझी आकाश गंगा बोल मी केव्हा म्हणालो, दे तुझी आकाश गंगा बोल मी केव्हा म्हणालो. घेतला काढून खांदा ओळखीच्या लोकांनी या अप्रतिम कवितेचा अर्थ आता आपण पाहूया. एक एक कडवे आणि त्याचा अर्थ मी तुमच्या पुढे सादर करतो. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. जन्मलो तेव्हाच नेत्री आसवे घेऊन आलो या कडव्यात कवी सांगतात की जन्मापासूनच त्यांनी दुःख आणि वेदना अनुभवली आहे. आकाशातील गंगा म्हणजेच स्वर्गात जाऊन सुद्धा त्यांच्या वेदना संपल्या नाहीत, संपत नाहीत. जीवनातील कठीण प्रसंगांमध्ये आपण कसे संयमाने सामना करावा हे सांगताना कवीने जीवनातील दुःखाची गंगा आणि आपल्या भावनांचा प्रवाह याचे सुंदर वर्णन केले आहे. वेदनांचे दर्शन आणि त्यांचे गहन परिणाम आपल्याला यात दिसतात. घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला. कवी सांगतात की जीवनातील अनेक संकटांना त्यांनी तोंड दिले आहे आणि श्वास घेण्याचा प्रयत्न करताना त्यांच्या जीवनातील कठीण प्रसंग त्यांना आठवतात. जीवनातील संकटांमध्ये श्वास घेणे म्हणजे जीवनात पुढे जाणे कसे अवघड असते हे सांगताना कवीने त्यांच्या कंठातील कापलेला श्वास वापरला आहे. संघर्षाच्या काळातील मानसिकता आणि त्याचे परिणाम त्यांनी अनुभवले आहेत. जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी. कवी सांगतात की जीवनातील अंतिम प्रवास म्हणजेच मृत्यू आहे आणि स्मशानात पोहोचल्यावरही त्यांच्या भावनांचे आणि आठवणींचे प्रवास थांबत नाहीत. जीवनातील अंतिम सत्य म्हणजे मृत्यू आणि त्यांच्या सानिध्यातही जीवनाच्या आठवणी आणि प्रेरणा कायम राहतात. मृत्यूच्या निकटतेतील जीवनाचे दर्शन येथे ते घडवतात. घेतला काढून खांदा ओळखीच्याच लोकांनी. कवी सांगतात की त्यांच्या जीवनाच्या अंतिम क्षणात त्यांचे ओळखीचे लोक त्यांना आधार देतात. जीवनातील अंतिम क्षणांमध्ये आपले आप्त स्वकीय कसे आपल्याला आधार देतात हे सांगताना कवीने त्यांच्या अनुभवांचा आधार घेतला आहे. अंतिम क्षणातील सामाजिक आणि मानसिक आधार इथे ते मांडतात. कवितेच्या सारांशामध्ये म्हणता येईल की सुरेश भट यांच्या कवितेतील प्रत्येक कडव्याचा अर्थ आणि अनुभव मी तुमच्यासमोर मांडलेला आहे. या कवितेतून आपण जीवनातील प्रत्येक प्रसंगाला धैर्याने आणि संयमाने कसे सामोरे जावे हे शिकू शकतो. तुमच्या जीवनात असे कोणते प्रसंग आहेत ज्यांनी तुम्हाला प्रेरणा दिली आहे? कमेंटमध्ये जरूर शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.